कारागृहात मारहाणीत मृत्यू पावलेल्या योगेश राठोडचा मृतदेह तिसऱ्या दिवशीही नातेवाईकांनी ताब्यात घेण्यास नकार दिलाय. जोपर्यंत दोषी आरोपींना अटक होत नाही तसेच इतर मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत मृतदेह ताब्यात घेण्यास नकार दिल्याने घाटीमध्ये पुन्हा गोंधळाची परिस्थिती निर्माण झाल्याने पोलीस बंदोबस्तात वाढ करण्यात आली आहे.
न्यायालयीन कोठडीत असलेला 29 वर्षीय योगेश राठोड याची हर्सुल कारागृहात प्रकृती खराब झाल्याने त्यास शनिवारी घाटीत दाखल करण्यात आले होते. या दरम्यान त्याचा रात्री 8च्या सुमारास मृत्यू झाला. तेव्हापासून मृतदेह घाटी रुग्णालयाच्या शवविच्छेदन गृहात आहे. काल कारागृह प्रशासनावर गुन्हा दाखल करण्यासाठी घाटीच्या शवगृहाबाहेर ठिय्या आंदोलन करण्यात आले होते. त्यानंतर हर्सुल कारागृह प्रशासनाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. मात्र आरोपी अटक नसल्याने आजही नातेवाईकांनी योगेशचा मृतदेह ताब्यात घेण्यास नकार दिलाय. तसेच जोपर्यंत जिल्हाधिकारी स्वतः येऊन आमच्या मागण्या पूर्ण करणार नाही तोपर्यंत मृतदेह ताब्यात घेणार नाही असा पवित्रा घेतल्याने घाटीत गोंधळाची परिस्थिती निर्माण झाली असल्याने पोलीस बंदोबस्तात वाढ करण्यात आली आहे. सुमारे 150-200 नागरिकांनी शवविच्छेदन गृहासमोर ठिय्या दिला होता. दरम्यान आमदार सुभाष झांबड यांनी कारागृहात मारहाणीत मृत्यू पावलेल्या योगेश राठोडच्या कुटुंबियास 1 लाख रुपयांची आर्थिक मदत केली आहे. शिवाय त्यांच्या बँकेत मृताच्या पत्नीस नोकरी देण्याचे आश्वासनही देखील दिले आहे.
आज 3 दिवसापूर्वी योगेश रोहिदास राठोड एक छोट्याशा कारणावरून झालेल्या केसमध्ये त्याला ज्यावेळेस MCR झाला आणि MCR झाल्यानंतर जेलमध्ये गेल्यानंतर त्याच्यावरती ज्या पद्धतीने म्हणजे असा अन्याय आम्ही जेलमध्ये किंवा सरकारच्या माध्यमातून पोलीस यंत्रणेचा आजपर्यंत बघितला नाही. जनावरासारखं त्याला मारण्यात आलं आणि नुसतं मारण्यात नाही आलं, तो त्याच वेळेस मृत्यू झाला आणि घरच्या परिवारच्या लोकांना फक्त तो बेशुद्ध पडला आहे अशी भूमिका दाखवली. मेडिकलमध्ये त्याला दाखल केलं, त्याला नॉमिनल लोकांसमोर मास्क लावून असं दाखवण्याचा प्रयत्न केला की तो जिवंत आहे, पण तसं नव्हतं, त्याचा मृत्यू अगोदर झाला. अशा प्रशासनावरती, अशा जेलच्या जेलरवरती, जेलच्या अध्यक्षावरती खऱ्या अर्थाने कारवाई व्हायला पाहिजे होती. पण शेवट समाजाने खूप मागणी केल्यानंतर 3 दिवसापासून सारखं उपोषण चालू आहे. काल रात्री 302ची केस दाखल केली, पण 302ची केस दाखल केल्यानंतर ज्या गोष्टीवरती 302ची केस दाखल झाली त्यात अरेस्ट व्हायला पाहिजे, ते अरेस्ट केलं नाहीत. आत्ताच मी कलेक्टरना बोललो, त्यांनी सांगितलं मॅजिस्ट्रेट इन्क्वायरी आम्ही लावलीत, कमिशनर बरोबर डायलॉग चालू आहे. मॅजिस्ट्रेट इन्क्वायरी करून करणार काय? जो माणूस जेलमध्ये जाताना तंदुरुस्त अवस्थेत गेला, मेडिकल चेकअप आहे त्याचं, मेडिकल सर्टिफिकेट आहे, आणि जेलमधून ज्यावेळेस बाहेर आला त्याच्या रिपोर्टमध्ये हेड इंजुरी दाखवली. ही हेड इंजुरी झाली कुठं? त्याच्या अंगावरती अनेक जखमा आहेत, जनावरासारखं मारल्याचे त्याच्या अंगावरती वळ आहेत. अशा परिस्थितीमध्ये या सरकारने खऱ्या अर्थाने यामध्ये सामाजिक न्याय मंत्री असेल किंवा आपल्या राज्याचे मुख्यमंत्री तेच होम मिनिस्टर आहेत, यांनी खऱ्या अर्थाने राजीनामा द्यायला पाहिजेत. की असा अन्याय आणि अशा ओबीसीवरती ह्या पद्धतीने सरकार जर अन्याय करत असेल तर आम्ही कधीही माफ करणार नाही, एवढंच या प्रसंगी सांगतो. याचा सरकारला न्याय द्यावा लागेल. आज प्रशासनाच्या माध्यमातून त्याच्या परिवाराला मदत करण्याकरता कोणी हजर नाहीत. ह्या लोकांची मागणी आहे की त्याच्या परिवारच्या त्याच्या मिसेसला नोकरी तरी डिक्लेअर करा, आर्थिक मदत डिक्लेअर करा. पण या सरकारने ती कोणती भूमिका घेतली नाही. कलेक्टर म्हणतो मी मुख्यमंत्र्यावर बोलतोय, आज मी लोकप्रतिनिधी म्हणून आज त्या बाईला, त्याच्या योगेशच्या मिसेसला त्याच्या माझ्या बँके अजंठा अर्बन बँकेमध्ये नोकरी देण्याचं मी माझ्याकडून आश्वासन दिलं आहे आणि ती नोकरी मी देणार. आणि आर्थिक मदतसुद्धा त्याच्या मुलाकरता मी त्याच्या नावावरती 1 लाखाचं FDR करून त्याच्या मुलाचं आयुष्य शिक्षणाकरता त्याला मदत व्हायला पाहिजे याबाबत केलंय. ही झाली आमची व्यक्तिगत मदत. पण सरकार काय करतंय? सरकार फक्त झोपलेलं आहे. असं जर माणसावरती, मनुष्य जातीवरती असा यापूर्वी पण 2 वर्षापूर्वी अशीच बंजारा समाजमध्ये एक मुलीची घटना झाली, हा सीमा राठोडवरती 3-3 लाख लोकांचा मोर्चा निघाला, पण त्याच्यावरती सुद्धा सरकारने अद्याप न्याय दिला नाही. तर हा बंजारा समाज असेल, ओबीसी समाज असेल की इतर समाज असेल, या सरकारला कधी माफ करणार नाही. यांना आज न्यायाची गरज आहे आणि तो न्याय मिळाला पाहिजे, ही आमची भूमिका आहे. जोपर्यंत न्याय मिळणार नाही तोपर्यंत हा समाज उठणार नाही.
आम्ही पूर्ण एवढे भावनिक झालेलो आहोत, कारण असंच आमच्या एका सीमा राठोड प्रकरणाला दडपण्यात आलेलं आहे. त्यामुळे आजची आमची अशी मागणी आहे, आतमध्ये PM चालू आहे, PMला जवळजवळ 1 तासाचा अवधी लागणार आहे. त्याच्या अगोदर इथल्या जिल्हाधिकारी, इथले पोलीस आयुक्त यांनी आमची दखल घ्यावी आणि ज्या पोलीस कारागृहामध्ये त्यांच्यावर जो हमला झालेला आहे, याच्यावर जी मारहाण झालेली आहे आणि तो त्यामध्ये मृत्युमुखी पडलेला आहे, त्या पोलीस कारागृहातले सर्व जेवढेही आरोपी याच्यामध्ये सामील आहेत त्यांना आजच्या आज 302चा गुन्हा दाखल करून त्यांना बडतर्फ करून अटक करावी. त्यानंतर जे योगेश राठोड आहे, त्याची जी मृत जो योगेश राठोड त्याची पत्नी आहे, तिला आजच्या आज 50 लाखाची निधी तो तिला देण्यात यावा. त्यानंतर तिला कोणत्याही शासकीय सेवेमध्ये त्यांनी सामील करून घ्यावं आणि आजच्या आज आम्हाला पोलिसांवर कोणताही भरोसा राहिलेला नाही. त्यामुळं ही जे प्रकरण आहे CIDकडे वर्ग करण्यात यावं, ही आमची कळकळीची विनंती आहे. आणि दुसरी गोष्ट अशी आहे, मुख्यमंत्री साहेबांना मला तुमच्या माध्यमातून सांगायचं आहे की मागच्या वेळेस आम्ही जेव्हा सीमा राठोडसाठी तुमच्याकडे आलो तर तुमचं म्हणणं होतं की आम्ही प्रत्येक मॅटरमध्ये जर उज्ज्वल निकम दिलं तर किती उज्ज्वल निकम मी तयार करू. तर तुम्हाला विनंती आहे साहेब, या गोर बंजारा समाजाचा तुम्ही आता अंत पाहू नका. आता जर तुम्ही 2019च्या इलेक्शनमध्ये जर तुम्हाला काही करायचं असेल तर हा बंजारा समाज तुम्हाला माफ करणार नाही आहे. 2019च्या अगोदर या गोर बंजारा समाजाला तुम्हाला न्याय द्यावा लागेल. आणि हे जे प्रकरण आहे हे तात्काळ चार्जशीट दाखल व्हायच्या अगोदर ॲडव्होकेट उज्ज्वल निकम साहेबांच्या अंडरमध्ये हे प्रकरण गेलं पाहिजे, याची आम्हाला तुम्हाला नम्रपणे विनंती करायची आहे. आणि आज पोलीस कारागृहाच्या सर्व अधिकाऱ्यावर जोपर्यंत तुम्हाला गुन्हे दाखल करता येत नाहीत तोपर्यंत आम्ही ही डेड बॉडी हातामध्ये घेणार नाहीत. याच्यानंतर हे प्रकरण पूर्ण महाराष्ट्र आणि भारतामध्ये पेटवण्याचा प्रयत्न आम्ही करणार आहोत. त्यामुळे आम्ही शांत आहोत, याचा तुम्ही संयम, आम्ही आमचा संयम तोडू नका, ही तुम्हाला कळकळीची विनंती.
शेजारी छाया जैन नावाची एक महिला तिच्या 2 मुलासह तिथं राहत होती. पण क्षुल्लक कारणामुळं, लहान लहान मुलांच्या क्षुल्लक कारणामुळं दोघांमध्ये 2 वर्षापासून आपसात भांडणं होत होते. परंतु 17 तारखेला इतके भांडणं झाले नव्हते जितके त्याला पोलीसवाल्यांनी उचलून न्यायासारखे. क्षुल्लक कारणाहून पोलीस डिपार्टमेंटच्या लोकांनी त्याला अक्षरशः म्हणजे कुत्र्यासारखं उचलून नेलं, उचल बांगडी करून त्याला पोलीस स्टेशनला संध्याकाळी नेलं 5 ते 5:15च्या दरम्यान आणि लगेच कोर्टामध्ये हजर केलं ताकी त्याची जामीन नाही झाली पाहिजे. कोर्टाने त्याला PCRचे आदेश दिले. त्याचा PCR झाल्यानंतर मेडिकल झालं. मेडिकल झाल्यानंतर त्याला इथं हर्सुल कारागृहात पाठवण्यात आलं. 7 वाजता हर्सुल कारागृहात पाठवल्यानंतर 7 ते 1 वाजेच्या दरम्यान त्याला 1 वाजता परत घाटी रुग्णालयात डेड अवस्थेमध्ये आणण्यात आलं. ह्या 5 घंट्यामध्ये असं काय झालं की त्यांनी इतका कोणता गुन्हा केला होता? ह्या 5 घंट्यामध्ये पोलीस जेलमधल्या लोकांनी, SPनी, तिथल्या पोलीस डिपार्टमेंटच्या लोकांनी त्याला इतकं बेधाम मारलं, जनावरागत मारलं, त्याच्या नाखुनापासून तर केसापर्यंत त्याचा एकही पार्ट त्यांनी शिल्लक ठेवला नाही. त्याच्या फारसुला तोडल्या, त्याचा हात तोडला, त्याच्या तळपायाला इतकं मारलं, त्याच्या शरीराची अक्षरशः कातडी काढण्यात आली, ढोंगणावरची कातडी काढण्यात आली, पाठीवरची कातडी काढण्यात आली. जेलमध्ये माणूस सेफ्टी राहतो. जेलमध्ये गेल्यावर असे पोलीस स्टेशनसुद्धा, पोलीस स्टेशनला आज कानून आहे असा की हात उचलण्यात येऊ नये. मग जेलमध्ये असं काय घडलं की त्याला मारणार? तिथं CCTV कॅमेऱ्याचे फुटेज आहे, सगळ्या गोष्टी आहे. त्याच्यानंतरही 1 वाजता रात्री ॲडमिट केल्यानंतर त्याच्या कुटुंबाला संध्याकाळी 4 वाजता माहिती कळवली की बा तुमचा असा असा व्यक्ती बेहोश झालेला आहे, बेहोश झालेला आहे असं सांगितलं. आम्ही तिथं सामाजिक संघटनेचे जवळजवळ सगळे पदाधिकारी आलो. 5 वाजता बघितलं तो डेड अवस्थेत होता. डॉक्टर लोकांनी आमच्यासमोर त्याचं ऑक्सिजन काढलं, हालाकी तो तिथंच एक्सपायर झाला होता जेलमध्ये. परंतु यामध्ये या बाईची जे आहे इतके पोलीस डिपार्टमेंटचे घनिष्ठ संबंध आहे, इतकं मॅनेज करून तिने सगळ्यांना मॅनेज करून ह्या गरीब कुटुंबातल्या माणसाला जीव मारून टाकलं. म्हणजे असा जर या गोरगरिबावर जर अन्याय अत्याचार होत राहिला, जर जो समाजाचा रक्षक आहे तोच भक्षक बनला. न्याय मागायला कुठे जाणार? आज पोलीस डिपार्टमेंटमध्येच आता पोलीस डिपार्टमेंटच्या लोकांनी याचं संरक्षण करायला पाहिजे, त्याचा मर्डर करण्यात आला. सरळ सरळ याच्यामध्ये पोलीस आणि जेलाचा पूर्ण आरोप, पूर्ण पदाधिकारी याच्यामध्ये सामील आहे. जेलचा जोपर्यंत CSP आणि संबंधित पोलीसवाले आणि त्या बाईला जोपर्यंत 302 कलम त्याच्यावर दाखल करून सगळ्यांना अरेस्ट करत नाही तोपर्यंत तिथे सगळी समाजातली संख्या लोक इथंच बसून राहील. तिला 302 कलमाखाली त्यांना अरेस्ट करणं, त्यांच्यावर गुन्हा नोंद करणं, अटक करणं आणि त्या बाईला जो गरीब कुटुंबातली बाई आहे तिला आर्थिक सहाय्य देऊन तिला नोकरीला लावणं आणि फास्ट ट्रॅकवर ही केस चालवणं, इतके समाजाची मागणी आहे. CBI मार्फत करो या उज्ज्वल निकम पाठवो, कोणी पाठवो, पण एक सरकारी वकील इथं पाठवून ह्या बाईला न्याय देण्याचे प्रयत्न करो. अगर न्याय दिला नाही तर समाजामध्ये इतकं उग्र रूप धारण होईल ह्या घटनेचं. कारण महाराष्ट्रामध्ये इतकी मोठी क्रूर घटना झाली, अशी घटना मी आजपर्यंतही कुठे पाहिली नव्हती. कारण जनावराला सुद्धा आपण इतकं मारत नाही, इतकं माणसाला मारण्यात आलं, तेही पोलीस डिपार्टमेंटच्या लोकांनी. याचा आम्ही संपूर्ण बंजारा समाज निषेध करतो. जवळजवळ 3 दिवसापासून इथं शेकडोच्या संख्येमध्ये इथं आम्ही बसलेलो आहोत सरकारला न्याय मागण्यासाठी.
परंतु एका गरीब कुटुंबाला ही आंधळी, बहिरी आणि मुकी सरकार ही काय न्याय देऊ शकू लागलेली नाही. या सरकारला ऐकू येत असूनही बहिऱ्याचं सोंग घेत आहे, दिसत असूनही आंधळ्याचं सोंग घेत आहे आणि बोलता येत असूनही मुख्याचं सोंग घेत आहे. अशी ही सरकार, गोरगरीब जनतेबरोबर नसलेली सरकार ही सामान्य माणसाला काय न्याय देऊ शकेल? कारण आम्ही आज बघतोय, आम्ही 3 दिवसापासून इथं अहोरात्र इथं बसून आहेत, त्यांची फॅमिली बसून आहेत. साधा इथं गुन्हाही रात्री रजिस्टर्ड झाला नव्हता. रात्री यांनी 1 वाजता 302/34चा गुन्हा रजिस्टर्ड केला, परंतु आरोपीला आतापर्यंत अटक केलेलं नाही. परंतु आमची भूमिका ही आहे, जोपर्यंत ह्या आरोपीला ही गव्हर्नमेंट, ही सरकार, ही प्रशासन अटक करत नाही तोपर्यंत आम्ही शव ताब्यामध्ये घेणार नाही. त्या कुटुंबाला जोपर्यंत आर्थिक सहाय्य 50 लाख रुपये देत नाही, सरकारी नोकरी जोपर्यंत देत नाही तोपर्यंत आम्ही इथून हलणार नाही. हीच आमची भूमिका राहील.